नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्या भेटीसाठी आलो आहे एक नवीन व्हिडिओ घेऊन. आपली पारंपरिक चिंबोरी पकडण्याची पद्धत आज तुम्हाला दाखवतोय. पाहूया कशी चिंबोरी पकडली जातात. चला तर पुढे बघूया.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. या ठिकाणी आम्ही आज आलो आहोत खेकडे पकडण्यासाठी. पाऊस खूप आहे, पण तरीसुद्धा भरतीवर आम्ही खेकडे पकडण्यासाठी आलेलो आहेत. बघा, आपण पाहू शकतात Pratik भाऊ या ठिकाणी आहेत. Pratik भाऊ, याला काय म्हणतात?
याला आमच्याकडे आखे म्हणतात.
ओके, आखे
तुमच्याकडे काय म्हणतात? काय म्हणत असेल ते कमेंट करा.
कसे पद्धतीने असतात जरा दाखवतील का आम्हाला तुम्ही?
हे बघा, याच्यात चिंबोरा पडला ना तो बाहेर येऊ नाही शकत.
ओके.
त्या हिशोबाने त्याला बनवलं जातं.
आणि त्याला काय बांधलं जाते आणि कुठे बांधलं जाते, म्हणजे काय कसं काय?
त्याला मध्येच एक दोरी असते अशी, तशी मध्यभागी त्याला घास लावला जातो, चारा लावला जातो. काही लावू शकतात आपण.
अच्छा.
सुक्का मच्छी असू शकते, कोंबडीचे पाय अतिउत्तम.
ओके, आपण आता काय लावताय आता?
आम्ही सुक्का मच्छी लावतोय, कारण की आम्हाला कोंबडीचे पाय भेटले नाही, कारण की आता श्रावण चालू झाला आहे ना, म्हणून कोंबडीचे पाय नाही भेटले ना.
बरोबर,
आज मंगळवार देखील आहे.
म्हणजे आपण आता जर हे बांधून आपण लगेच उचलणार की त्याला काही वेळ ठेवणार आहे तसं?
5 ते 10 मिनिटं.
5 ते 10 मिनिट, अच्छा.
20-25 मिनिटं जाऊन द्यायची.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah.
खाडीची पूर्ण भरती होण्या अगोदरच आखे पाण्यात टाकावे लागतात, कारण की जसं पाणी चाल करते तसं चिंबोरी बिळामधनं बाहेर निघतात.
Pratik भाऊ काय म्हणाल?
त्यासाठी अगोदरच पूर्ण पाणी भरायच्या अगोदरच आखे पाण्यात टाकून घ्यायचे असतात, मगच चिंबोरी आपल्या जाळ्यात फसतात. नाहीतर पूर्ण पाणी भरल्यानंतर तुम्ही जर आखे टाकण्याचा प्रयत्न केला तर चिंबोरी इतकी जास्त तुम्हाला मिळणार नाही जितक्या प्रमाणात अगोदर भेटते. चला तर पाहूयात. आता तर टाकून घेतोच आहे आखे. बघू शकतात आपण, पाण्यात उतरावं लागतं आहे. एवढं खोलवर पाण्यात जाण्याची गरज नसते, मांडीभर किंवा कमरेभर पाण्यात जाऊन आपण चिंबोऱ्यांची शिकार करू शकतो.
लालच ते लाल.
पुन्हा पुन्हा एकदा भेटला आहे.
जास्त मोठे नाही होत, लालवाले ते.
पाहू शकतात, आपल्याला तीन चिंबोरे भेटले आहेत ना, एक नावेरा भेटला आहे. भेटला ग बाई, भेटला. एवा गेवा कसा खतरनाक.
हा, त्याचं उलटच ठेव.
छोटेच आहेत थोडे, पण खाण्यासाठी टेस्टी असतात.
घे तुझ्या जोडीला.
एकदम चस्का.
आणि भरलेले असतात.
आता पुन्हा एक त्याच जागेवर त्याच्या थोड्या बाजूला टाकूयात. आपल्याला काय एवढं खाडीच्या मध्ये जावं नाही लागत, किनाऱ्याला चिंबोरी भेटतात.
खेकडे पालन करू शकतो.
भेटला भेटला भेटला. आत
बारके बारके भेटतात आम्हाला.
पाहू शकता, जाम भेटले. दाखवा दाखवा जय भाऊ, एकदा दाखवा. हे छान भेटलेलं आहे चिंबोरे. जेवणाचं काम झालेलं आहे. पुन्हा पुढे बघूया. जय भाऊ पकडताय, बघूया त्याला पकडता येते का.
तुझा पाय मोडला.
थांबा थांबा थांबा, सोडा सोडा, सोड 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 सोड, आता सोडतो तुला.
थांब थांब, मी पकडतो, थांब. पकडला मी. पाय मोडला तुझा आता.
हे बघा, फार लहान आहे, याला पण सोडून देऊया. सोडू ना? हा, सोडून देऊया. जा रे बाबा जा. पुन्हा भेटला. आता चांगली म्हणजे साधारण छोटी साईज आहे, कारण की आपण किनाऱ्यावर टाकतोय ना, मग इकडे काही जास्त मोठी चिंबोरी नाही भेटत, मोठ्या साईजची नाही भेटत. बघा, तरी पण चांगली साईज म्हणू शकतो याला, मीडियम साईज आहे.
नाही, बरोबर आहे.
जय भाऊ, पेटेल गोडा आपली खोल जा.
शांत बसल्यात बिचारे, बघ कसे.
मित्रांनो, भेटला आहे, पहिल्याच झाल्यात. जय लवकर जा, नाही तर पडेन त्याच्यात ना. आपला मोबाईल का वॉटरप्रूफ नाही मिळत की पाण्यात जाऊन व्हिडिओ काढावा, पडला तर वांदे होतील. आजचा दुसरा दिवस आहे. काल आपण जरा लेट आलेलो, जेव्हा पाणी पूर्ण भरलं होतं खाडीचं, त्या कारणाने जास्त चिंबोरी नाही भेटली. आज थोडा लवकर आलो तर पहिल्याच आख्यामध्ये चिंबोरा भेटलेला आहे चांगला, तो पण चांगला साईजचा आहे. आता जवळ आला तर भेटेलच बघायला. पाहूयात आता दुसऱ्या आख्यामध्ये काय भेटतंय. दुसरा आखा बघा इकडे, हे दिसतंय ना सफेद दोरी दिसते तुम्हाला, तिकडे मांडलेला आहे. आता बघू तिकडे भेटतोय का. दुसऱ्या आख्यामध्ये सुद्धा चिंबोरा भेटलेला आहे, पाहू शकतात. धीरज भाऊच्या हातात आहे.
मस्त काम झालं, दोन आख्यात दोन चिंबोरे, काम फिट. पुन्हा आखा तो आपण त्याच्या थोड्या बाजूलाच टाकूया, जेणेकरून दुसरा चिंबोर आला तर तो देखील त्याच्यात फसेल. पाहूया तर दुसऱ्या आखे, तिसऱ्या आख्यामध्ये काय भेटते बघूया. मित्रांनो, तिसऱ्या आख्यामध्ये पण भेटलेला आहे. आता हांडो भेटलेला आहे, हांडो, मोठी साईज मस्तपैकी.
नीट टाक पाहिजे.
तुमच्यासाठी रिस्क घेऊन पाण्यात मोबाईल घेऊन आलेला आहे.
बघ तू पण तुला मी
थांबा.
एकच फांगडा मोठा आहे त्याचा.
हे बघा, चिंबा चिंबा चिंबा, टाका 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 टाका.
यास पायावर येतात पायावर. याच सँडी एक नंबर.
100% चिंबोरी भेटलेली आहे. तीन आख्यामध्ये तीन चिंबोरी.
Do you remember when you walked away?
आपल्या जय भाऊला भेटलेला आहे. ये ना पुढे.
When all of our embers became ashes of gray.
एक धीरे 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 थांब ना, पहिले याला टाकू ना.
But I've been going time again and time again. I hope that you will see.
बघा, एक मस्त भेटलेला आहे.
जय भाऊला
बालदी धर, बालदी धर, त्याला पलटी नाही मारलं जमणार.
पलटीने मारायला जमणार.
गेला.
Do you remember when you walked away?
जय भाऊ,
When all of our embers became ashes of
हाय तर कर.
tasty tasty.
gray.
Every time we say goodbye, they all see that it's a lie. 'Cause we always give it one last try.
थांब थांब, मला जाताना तो दाखवायला लागेल. थांब.
Yeah, you've watched me break 1,000 times. Now I'm all alone, 'cause you never show. You say you will, but then you
तेवढी आहे का?
बाबू, काय आहे, काय आहे?
don't. That's how it goes.
कुठे आहे चिंबा?
Don't wanna know.
चला, आता चिंबोराची चालू आपली.
I'm turning off my mind so I get by.
बाबू, चिंबा कुठे आहे दाखव.
I just wanna be happy, happy
चिंबा कुठे आहे चिंबा? बघल बघल बघल.
रोज पकडून ठेवायची तर काय?
हा, ती याच्यात
ही एवढीच तो 200 रुपये डझन विकतो. मी मला बोललेला व्हिडिओ मध्ये.
म्हणजे म्हणजे आपल्या झाला ते होती.
मग
आणि परत 10 रुपयाची काय.
चिंबा कुठे आहे दाखव चिंबा.
थांब, ती पण चिंबोरी आणि तो.
ती पेटी आणि पेटी रिकामी केल्या मी.
जय भाऊ, काम फिट.
हा हा हा, काम फिट.
जे बस.